तुम्ही अजून सबस्क्राईब केले नाही? हैराम! जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा. चॅनलला सपोर्ट करा, नाहीतर पुढची कथा तुम्हाला सापडणार नाही.
पावसाळ्याचे दिवस होते. चार मित्र समीर, निलेश, अमोल आणि विक्रांत हे मुंबईहून कोकणात आपल्या गावाला आलेले. दुपारपासून जोरदार पाऊस पडत होता. सायंकाळी घरासमोर चहा घेताना ते सगळे गप्पा मारत बसलेले. अचानकच निलेश म्हणाला, चल ना, उद्या पहाटे आपण देवरुख जंगलाकडे जाऊ. तिथं जुनी वटवृक्षांची रांग आहे. लोक म्हणतात रात्री तिथं कोणी जात नाही. इतर तिघे हसले. अमोल थट्टेने म्हणाला, काय रे, आपल्या काही भूतं पकडायचंय का? विक्रांत मात्र शांतपणे बोलला, माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, त्या झाडाखाली हडळ बसते. लोक हेही बोलतात, तिकडे गेलेला कुणीही परत आलेला नाही.
सगळे त्याला चिडवू लागले. पण शेवटी ठरलं, उद्या पहाटे आपण चौघे मिळून तिथं जाणार. पहाटे पावसाने थोडा विराम दिला. चारही जण टॉर्च घेऊन पायवाटेनं निघाले. गाव मागे पडत गेलं आणि दाट जंगल सुरू झालं. रस्त्याच्या दोन्हीकडे उंच चुंच झाडं. पानांवरून पाणी थेंब थेंब टपकत होतं. विचित्र शांतता होती. ना पक्ष्यांचा आवाज, ना किड्यांचा. निलेश हसत म्हणाला, हे बघा, भयानक शांतता, जणू काही आपली वाट बघतंय. त्या क्षणी विक्रांतनं टॉर्च पुढे टाकला आणि पुढं एक प्रचंड वडाचं झाड दिसलं. जाडसर मुळं जमिनीत रुतलेली आणि त्याखाली पांढऱ्या फाटलेल्या कपड्यात काहीतरी बसलेलं. सगळे दचकले. माणूस असेल का? समीर कुजबुजला. तेवढ्यात ते सावट हललं आणि त्यांच्या दिशेनं येऊ लागलं. तो एक म्हातारा होता. पांढरं धोतार, हातात काठी, पावसानं केस चिपकलेले, डोळे खोल गेलेले. काठीवर तो टेकून उभा. तो खरखरीत आवाजात म्हणाला, का रे बापूला, ह्या वाटनं धाड धरून कशे जाता? हा रस्ता जीवाचा नाही, परत फिरा. विक्रांत हसून म्हणाला, काका, आम्ही भूत प्रेताक खात्री नाही मानता, फक्त भटकायला आयलो. म्हाताऱ्याचा चेहरा कठोर झाला. त्यानं टॉर्चच्या उजेडात पुढं दाखवत म्हटलं, तुमका वाटता आम्ही चिडवपाक आलो? कित्येक लोक ह्या झाडाखालून गेल्यो, फाटल्या कपड्यात परत आयले. कित्येक परतच आयले नाय. रस्ता बोलावतो, पण परत सोडात नाही. निलेश घाबरून मागं सरकला, पण समीर खोटं धाडस दाखवत म्हणाला, काका, तुमका भीक नाही द्यायचो. आम्ही चौघे असा, काही झालं तरी बघू. म्हातारा शांत झाला. मग हळूहळू त्यानं आपली काठी जमिनीत आपटली. त्या आवाजाबरोबर जंगलात विचित्र प्रतिध्वनी घुमू लागला.
पानं हलली, झाडाखालची सावलीही हलली. म्हाताऱ्याचे डोळे लालसर झाले आणि तो कुजबुजला, तुमका वाटेल रस्ता रिकामो असा, पण ह्या झाडाखाल तुमचो पावलाचो आवाज थांबता. परत जायचो वेळ असा, नाहीतर. तो वाक्य अर्धच राहिलं.
म्हातारा आता कुठेच दिसेनासा झाला. चला रे, आलो ना आता वडाच्या झाडाखाली. चला, आग पेटवता, थंडी वाजती आहे. म्हातारा कुठेच दिसेना, जणू कधीच नव्हता असं. सगळे झाडाखाली बसले. पावसाच्या थेंबांच्या आवाजात आणि थंड वाऱ्यात सावलींचा गडद छाया त्यांच्यावर पडत होती. ओलसर काड्या फांद्या एकत्र करून विक्रांतने लायटर लावला. पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा काहीही उपयोग झाला नाही, पण तिसऱ्यांदा लाकूड पेटलं आणि आजूबाजूला उजेड पसरला. क्षणभर सगळ्यांना बरं वाटलं. उबदारपणानं थंडी कमी व्हावी म्हणून अमोल आणि विक्रांत आळीपाळीनं लाकडं टाकत होते. निलेश थोडा दूर बसून सगळं बारकाईनं बघत होता. अचानक तो म्हणाला, चला, आपल्याला थोडं मजा करूया. ट्रूथ अँड डेअर खेळूया का? सगळ्यांनी लगेच होकार दिला. त्यांच्याकडे आणलेली दारूची बाटली काढली गेली. प्रत्येकानं थोडं थोडं ग्लासमध्ये ओतून प्यायलं आणि उरलेली बाटली आगीसमोर ठेवून ती फिरवायला सुरुवात केली. पहिल्यांदा बाटली विक्रांतच्या दिशेनं थांबली. सगळे म्हणाले, ट्रूथ की डेअर? विक्रांत थोडा हसून म्हणाला, ट्रूथ. निलेश लगेच विचारतो, बरं मग सांग, तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव काय आहे? क्षणभर विक्रांत लाजला आणि उत्तर दिलं, राणी. सगळे त्याच्याकडे पाहून मोठ्यानं हसू लागले. बाटली पुन्हा फिरवली. यावेळी ती समीर समोर थांबली. समीर म्हणाला, डेअर घे. निलेश हसत म्हणाला, चल मग एक काम कर, थोडं आत जंगलात जा, एखाद्या झाडाला खूण करून परत ये.
समीर शांतपणे उठला, गेला आणि काही वेळानं परत आला. तो बसताच निलेश म्हणाला, वा रे, धाडशी आहेस, अजिबात घाबरलाच नाहीस. समीर काहीच न बोलता पुन्हा बाटली फिरवतो. यावेळी नंबर निलेशचा निघतो. तो म्हणतो, मी ट्रूथ घेणार. विक्रांत लगेच विचारतो, बरं मग सांग, तुझी गर्लफ्रेंड कोण आहे? निलेश हसत म्हणाला, आकांक्षा. विक्रांत आश्चर्यानं म्हणाला, अरे ती म्हणजे दहावीमध्ये आपल्यासोबत शिकायची ती ना? म्हणजे इतकी वर्ष तू आम्हाला लपवलंस? निलेश हलकं हसून म्हणाला, भावा चिल.
सुरेश मात्र अजूनही पूर्ण शांत होता. बाटली पुन्हा फिरली. यावेळी ती अमोलसमोर थांबली. अमोल म्हणाला, मी डेअर घेणार. निलेश म्हणाला, बरं, मग सरळ पुढे जा आणि समोर असलेल्या विहिरीपर्यंत जाऊन परत ये. अमोल उठून तिकडे गेला. क्षणभरातच पाण्यात काहीतरी जोरात पडल्याचा आवाज आला. सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. काही वेळानं अमोल विहिरीतून परत आला. त्याचे कपडे ओलेचिंब झाले होते. तो शांतपणे येऊन बसला, पण त्याच्या चेहऱ्यावर काहीही भाव नव्हते. ना घबराट, ना त्रास. अगदी रिकामो, शांत चेहरा. निलेशच्या मनात शंका डोकावली. अरे, आपण पाण्यात पडल्याचा आवाज स्पष्ट ऐकला, पण हा काही ओरडला नाही, किंचाळलाही नाही. एवढं शांत कसा काय? तेवढ्यात विक्रांतने पुन्हा बाटली फिरवली. बाटली हळूहळू थांबली, सरळ सुरेशकडे. समीर हलकेच हसला आणि म्हणाला, ठीक आहे, यावेळी ट्रूथ. निलेशने श्वास सोडत विचारलं, बरं, मग सांग, तुला आयुष्यातली सर्वात भयानक गोष्ट कोणती वाटली? समीर आगीच्या ज्वाळांकडे एकटक पाहत राहिला. त्याच्या डोळ्यात परावर्तित झालेला उजेड वेगळाच दिसत होता, जणू ज्वाळा त्याच्या आतच पेटल्या होत्या. क्षणभर तो काही बोललाच नाही. मग अगदी मंद पण ठरका पुरवणाऱ्या आवाजात म्हणाला, भयानक गोष्ट ती अजून घडायची आहे आणि ती आजच घडणार आहे.
हे ऐकताच अमोल, विक्रांत आणि निलेश काही क्षण स्तब्ध झाले. निलेशने जबरदस्तीने हसण्याचा प्रयत्न केला. अरे, हे काय सिनेमासारखं बोलतोयस, गंमत करतोयस ना? पण समीरने काही उत्तर दिलं नाही. त्याचा चेहरा पूर्ण रिकामा झाला होता. फक्त आग जोराने कडाडली आणि आसपासचा वारा अचानक थंडगार झाला. वातावरण एकदम बदललं होतं. निलेशच्या अंगावर शहारे आले. तेवढ्यात अमोलने विषय बदलण्यासाठी हातावर थाप मारली. चला रे, आगीपाशी एक एक भूतकथा सांगू, वातावरण भारी झालंय. निलेश थोडा अनिच्छेने मान डोलवतो. आगीभोवती सगळे बसले. बाटलीचा खेळ, दारूचे घोट आणि सुरुवातीचं हसू आता मंदावलं होतं. हळूहळू वातावरण गंभीर होऊ लागलं. समीरच्या चेहऱ्यावर अजूनही ती विचित्र शांतता होती. निलेश म्हणाला, माझ्या मामाचं घर आहे गावात. तिथं एक जुनी देवळाजवळची विहीर आहे. गावकरी म्हणतात, रात्री बारानंतर जर कोणी पाणी काढायला गेला तर पाण्यात आपलं चेहरा दिसतच नाही, कोणीतरी दुसऱ्याचं दिसतं. माझ्या मामाने सांगितलं होतं, एकदा एका माणसानं तिथं डोकावलं आणि सकाळी तो विहिरीत मृतावस्थेत सापडला. हे ऐकून बाकीच्यांनी नकळत आजूबाजूला पाहिलं. जंगलाचा गडद अंधार आणि वाऱ्याचा सुसाट आवाज वातावरण अजून भेसूर करत होता.
विक्रांत म्हणाला, आमच्या शेतामागे एक जुनी झोपडी आहे. गावातल्या म्हाताऱ्यांचं म्हणणं आहे, तिथे एक बाई मेली आहे, तिचं बाळ पोटात असतानाच. आता तिचं भूत रात्री दिसतं, पोट फाटलेलं, हातात अजून न जन्मलेलं मूल धरलेलं. जो कोणी तिचं रडणं ऐकतो त्याला काही दिवसांत अपत्यनाश होतो. माझ्या काकासोबत खरंच असं झालं होतं. विक्रांतचं बोलणं संपल्यावर आगीभोवती एक खोल शांतता पसरली. समीर हळू आवाजात म्हणाला, हडळ पाहिली आहे का कोणी? ती नेहमी उलटी टांगलेली दिसते आणि तिचे केस जमिनी ओढत जातात. माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, हडळ जर डोळ्यात डोळे घालून पाहिलं तर माणूस वेडा होतो किंवा थेट मरतो. समीरच्या आवाजात काहीतरी इतकं खरं होतं की बाकीचे निशब्द झाले. अमोल हसत हसत म्हणाला, माझ्या आडगावात एका बाईनं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली होती. लोक म्हणतात पाण्यात आधी तिचं रूप दिसतं, मग अचानक वर येऊन माणसाला ओढून घेते. काही वर्षांपूर्वी आमच्या गावातला एक मुलगा गायब झाला होता. तो परत कधीच आला नाही. हे ऐकून निलेशच्या अंगावर काठा आला. तेवढ्यात बाटली पुन्हा फिरवली गेली. यावेळी ती सरळ समीरकडे थांबली. चल रे, डेअर घे, विक्रांत हसत म्हणाला. समीर शांतपणे उठला. निलेशने धास्तावून विचारलं, तुला कुठे जायचंय माहीत आहे ना? विक्रांत हसून म्हणाला, अरे सरळ समोर विहीर आहे, तिथं जा आणि तुझं नाव तीनदा घेऊन परत ये. समीर काहीच न बोलता अंधारात शिरला. त्याच्या पावलांचा आवाज जंगलात विरून गेला. काही क्षणांनी पाण्यात मोठा आवाज झाला. सगळे दचकले. पण अचानक समीर परत आला. त्याच्या अंगावर पाणी नव्हतं, कपडे अगदी कोरडे होते. तो निर्विकार चेहऱ्यानं आगीपाशी बसला. निलेशच्या मनात शंकेची ठिणगी पेटली. हे नक्की काहीतरी चुकीचं आहे. बाटली पुन्हा फिरली. यावेळी ती अमोलकडे थांबली. डेअर, अमोल उत्साहाने म्हणाला. निलेश म्हणाला, बरं, मग तू ते झाडाखाली जाऊन परत ये, जिथं लोक म्हणतात हडळ दिसते. अमोल हसत उठला. तो झाडाकडे चालत गेला आणि अंधारात हरवला. थोड्याच वेळात तिकडून विचित्र कुजबूज ऐकू आली. आवाज स्त्रीचा वाटत होता, पण मानवी नव्हता. एकदम विकृत, थंडगार. अचानक झाड हललं, पानं सळसळत खाली पडली आणि अमोल परत आला. पण आता तो वेगळाच दिसत होता. त्याच्या डोळ्यात पोकळपणा, अंगावर चिखल आणि हवेत ओल्या मातीतला कुचका वास पसरला होता. तेवढ्यात समीर आणि अमोल दोघं एकदम हसू लागले. ते हसू थंडगार, विकृत, माणसांचं नव्हतंच. हळूहळू त्यांच्या अंगावरून काळ्या सावल्या निसटू लागल्या. चेहऱ्यावरून त्वचा वितळल्यासारखी खाली झडू लागली. झाडावरून एक काळी आकृती खाली सरकू लागली. हडळ.
विक्रांत आणि निलेश भीतीने पळू लागले. हडळ विक्रांतच्या मागे लागली. विक्रांत पळत पळत विहिरीजवळच्या कठड्यापाशी पोहोचला आणि तिथं लपला. त्याने धास्तावून विहिरीत डोकावलं. पाण्यावर अमोलचं फुगलेलं शरीर तरंगत होतं. विक्रांत किंचाळ्याचा प्रयत्न करतोय, पण आवाज गळ्यातच अडकतोय. निलेश अंधारात पळत सुटला. हडळचे लांब केस जमिनीत ओढले जात होते. हात त्याच्याकडे लांबत होते. ती जवळ येत होती, पण अचानक ती थांबली. तिच्या डोळ्यातील लालसर ज्वाला मंदावल्या. निलेश कसाबसा पळत गावाच्या वेशीपर्यंत पोचला. तेथे पोहोचताच तो जमिनीवर कोसळला. त्याचा श्वास धापा टाकत होता. डोळ्यांतून पाणी वाहत होतं. त्याचं शरीर थकून बेशुद्ध पडलं आणि जंगलामागून अजूनही कुजबूज ऐकू येत होती. आगीचा मंद प्रकाश, सावल्यांत थंडगार हसू. येशीच्या आत जंगलात समीर, अमोल आणि विक्रांत तिघही निलेशकडे विचित्र हसत पाहत उभे होते. सकाळ झाली होती. पावसाने भिजलेली मातीचा गंध हवेत दरवळत होता. निलेश बेशुद्ध पडलेला असताना त्याच्या आजूबाजूला गावकरी जमा झाले होते. कोणी पाणी शिंपडून त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होते, तर कोणी घाबरून कुजबुजत होतं. हा तर काल रात्रीपासून जंगलात होता, कसा काय वाचला असेल? हळूहळू निलेशचे डोळे उघडले. तो थरथरत उठून बसला. गावकऱ्यांनी विचारलं, काय झालं? तुझे बाकीचे मित्र कुठं आहेत? निलेशच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. त्याने कंपित आवाजात सांगितलं, ते ते जंगलात होते. समीर, अमोल, विक्रांत, सगळे हडळणे. तो वाक्य पूर्णही करू शकला नाही. घशात अडकून गेलेल्या शब्दांसोबत त्याचा श्वास फुलला. गावकऱ्यांनी काळजीने त्याला हाताला धरून उभं केलं. कोणी म्हणालं, चल जंगलात जाऊन पाहू, काय खरं आहे ते कळेल. गावकरी टोळी करून जंगलात गेले. विहिरीजवळ पोहोचताच ते स्तब्ध झाले. पाणी अगदी शांत होतं, पण त्यावर कोणीच तरंगत नव्हतं. ना अमोल, ना विक्रांत, ना समीर. फक्त पाण्यावर काही ओले केस तरंगत होते. लांब, काळे आणि टोकांना चिखल व सुकलेल्या रक्ताचे डाग. गावकरी दचकले. कोणी म्हणालं, इथे तर वर्षानुवर्ष कोणी जात नाही, हढळचं ठिकाण आहे हे. निलेशच्या अंगावर काटा आला. त्याला स्पष्ट आठवत होतं, अमोलचं फुगलेलं शरीर त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. पण आता काहीच नव्हतं. गावकऱ्यांना काही समजेनासं झालं. इथे काहीच नाही, नुसता तापट मुलाचा भास आहेत, असं म्हणत ते सारे परत निघून गेले. जंगल पुन्हा ओसाड झालं.
निलेश मात्र थरथरत होता. त्याला हातापायात जोर उरला नव्हता. गावकऱ्यांनी त्याला कसाबसा उचललं आणि गावात आणलं. सकाळी त्याला गावातील दवाखान्यात नेलं गेलं. डॉक्टरांनी तपासणी करून लगेच हॉस्पिटलमध्ये हलवलं. निलेश सतत शून्यात बघत होता. डोळे उघडे, पण जाणीवेत तो कुठेच नव्हता. नर्स त्याला सलाईन लावत होती तेव्हा निलेश अचानक पुटपुटला, ते आले होते. ते अजूनही माझ्या मागे आहेत. तुम्हाला दिसत नाही का? डॉक्टर घाबरून बाजूला सरकले, कारण हॉस्पिटलच्या खिडकीबाहेर थंडगार काचेवर तीन ओलेसर हातांचे ठसे उमटले होते. अगदी जसं कोणीतरी आत डोकावून पाहत होतं.